काळे खेकडे चावतेत का?
काही न्यायचं नाहीये.
नाही न्यायचीच नाही आणि कोणी नेतच नाही.
नेतच नाही आणि नेता पण येत नाही.
नेता पण येत नाही.
वदनी गोळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता तुकाचे.
गुड मॉर्निंग या नाश्त्याला. आता आम्ही आहोत बालादा विला या ठिकाणी आणि बालाका विला खूपच मस्त आहे आणि आता नाश्ता करतोय आम्ही. समोर जे दिसत आहेत ते बालाका विलाचे प्रमुख आहेत आणि काकांनी सकाळपासून आमच्यासाठी छान व्यवस्था केलेली आहे. आता आमच्या जेवणासाठी आम्ही खेकड्यांचा प्लॅन केलेला आहे आणि खेकडे इथं आलेले आहेत bhandardara परिसरातले. दादा, काय नाव आहे तुमचं?
रामदास.
हा.
इलम, रामदास इलम.
हा, रामदास इलम. तर हे कुठनं आणलेत?
नदीतनं.
नदीतनं, bhandardara.
हो.
बरं, किती ती?
1 किलो.
1 किलो आहे. कसं किलो आहे?
तसंच आहे, शेंडला आम्ही 400 विकतो, इथं 300 देतोय.
बर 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 गावकऱ्यांना.
हो.
काळे खेकडे चावतेत का? हा.
हे जे आहे ते भेंडीचं फळ आहे. मग आत्ताच आमच्या दिलीपनी सांगितलं की लहान असताना तो या फळापासून रंग तयार करायचा, म्हणून आम्ही उत्सुकतेने हे पाहिलं तर तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये इतका सुंदर पिवळा रंग आहे. हे तुम्ही पाहू शकता. हे बघा.
आपलं मार्कर नाही का?
मार्कर.
हा.
असं पिवळा रंग, नैसर्गिक पिवळा रंग यातून तयार झालाय. आणि भाऊजींनी दिलेल्या शर्टवर पण थोडंसं एक टिपका उडलं.
वाकीमध्ये चहा नाश्ता केल्यानंतर आम्ही थोडंसं भटकण्यासाठी बाहेर पडलो आणि मग गावातल्या वैराळ काकांकडे गप्पा मारत बसलो. वैराळ काकांनी आम्हाला गावाची माहिती दिली आणि आजीला सांगून मस्तपैकी चहा बनवायला सांगितला. चहासोबत गप्पाही आमच्या रंगल्या होत्या. काकांनी गावाची बरीच माहिती आम्हाला यावेळी सांगितली.
हो, गाणगापूरला.
बर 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 गाणगापूरला. बर बर बर.
आता मग इथं मुख्य पीक कोणतं आहे इथं तुम्ही?
मुख्य पीक भात आहे.
भातच.
आणि मग असं शहरातून जेव्हा लोक येतात तेव्हा कसं वाटतंय गाव बघायला, फिरायला?
नाही, बरोबर. नाही, चालू वाटतं ना. म्हणजे आता कसं, आता तुम्ही माझ्या घरी आले नाही का? आता माझ्या घरी आले तुम्हाला थोडा आनंद वाटतो.
बरोबर आहे की? हा. आम्ही जस्ट इथून निघालो होतो निसर्ग बघायला, का पाऊस आल्यामुळे आडोशाला आलो आणि काका म्हणले की बसा, थोडासा चहा करू आणि मग गप्पा रंगलेल्या आहेत. तर आम्हाला तर आनंद झाला काकाला भेटून, पण काकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पण तुम्हाला दिसत असेल.
हा हा बरोबर.
आणि हे माणूस पण आपल्याला याच भागात दिसतं.
टिकवायचं.
शहरामध्ये कोणी अनोळखी माणसाला घरात बोलून बसा म्हणणं तर लांब, चहाचं तर फारच लांब.
तर कधीच नाही.
एक आमचा एक आदर राहतो.
नाही, बरोबर आहे.
आणि हेच समाधान आहे.
समाधानी आणि जन्मामध्ये येऊन काय करणार आपण?
बरोबर, जन्माला काय करणार, काही न्यायचं नाहीये,
नाही. काही न्यायचंच नाही आणि कोणी नेतच नाही.
नेतच नाही आणि नेता पण येत नाही.
नेता पण येत नाही.
आजीने आमच्यासाठी स्पेशल चहा बनवून आणलेला आहे.
गरमा गरम चहा घ्या.
आमच्या पोरांसारखीच आहे तुम्ही.
हा, बस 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 बस.
हा ना.
काकाला पण घ्या एक ग्लास.
नाही, नाही.
काका नाही पेटी, आजीलाच लागत आहे.
बर, बर, बर.
आहे घरामध्ये.
शहरात मिळत नाही.
आता मी वाकी गावामध्ये आहोत आणि हा चिमुकला बघा कशा पद्धतीने मातीमध्ये खेळतोय. नाहीतर आपल्या शहरातली पोरं मोबाईलवर पूर्ण वेळ अडकलेली आहेत आणि मोबाईल आणि मोबाईलच. काय खेळतोय भैया? ट्रक मध्ये माती भरतोय का? हा हवा हवा. काय नाव आहे तुझं? हा कार्तिक आहे. छान आहे की नाव तुझं? वराळ काकांसोबत गप्पा झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आमच्या विलावर आलो. विलामध्ये फ्रेश होऊन दुसऱ्या दिवशीच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही शेंडी मुतखेल मार्गे साम्रद गावाकडे निघालो होतो आणि वाटेमध्ये मुतखेल परिसरामध्ये भात लागवड सुरू होती आणि मग तिथल्या शेतकऱ्यांशी, तरुणांशी आम्ही गप्पा मारल्या. एकूणच हे काम नेमकं कसं चालतं हे पण आम्ही जवळून पाहिलं, त्यांच्याशी गप्पा मारल्या. या ठिकाणचा हा व्हिडिओ आत्ता तुम्हाला दिसतोय. चिखल करून घेतला जातो, पूर्णपणे चिखल करून त्याच्यामध्ये भातांची जी काही रोपं आहेत त्याची लागवड केली जाते. Bhandardara च्या मुतखेल भागात आहोत आणि पाऊस अनुभवतोय, पावसात भिजतोय, पाऊस एन्जॉय करतोय. आणि आता व्हिडिओ काढताना कॅमेरावर सुद्धा पाणी पडलेलं आहे, त्यामुळं समोरचं काही दिसत नाहीये.
वदनी कोळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित अन्न हे मूळ ब्रह्म, उदर भ्रम नव्हे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
कोलटंबे गावामध्ये पोचल्यानंतर मस्त गरमागरम मॅगी, भजी आणि चहाचा आस्वाद घेऊन आम्ही vasundhara waterfall आणि koltambe waterfall पाहण्यासाठी निघालो. वाटेमध्ये भेटलेल्या गावकऱ्यांशी संवाद साधला, सोबतच या ठिकाणचा गावरान पेरूचा आम्ही आस्वाद घेतला. गावकऱ्यांनी हे पेरू आम्हाला झाडावरून काढून दिले. मस्त गप्पा मारत मारत आम्ही मग पुढे निघालो धबधब्याच्या दिशेने. नमस्कार सगळ्यांना, पावसाळी वातावरणाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आता आहे कोलटंबे धबधब्याच्या परिसरात आणि हा धबधबा आहे bhandardara धरणाच्या जवळ आणि इकडे मुतखेल आहे आणि पुढं रतनवाडी आहे, त्याच्यामध्ये हा धबधबा आहे कोलटंबे गावात. सुंदर धबधबा आहे, सेफ आहे, फॅमिलीसोबत मित्रांसोबत तुम्ही येऊ शकता, या निसर्गाचा आनंद घेऊ शकता. कोलटंबे धबधबा पाहून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी वेगवेगळे रील बनवण्यासाठी मस्त डान्स केला आणि या ठिकाणी अगदी गणपती डान्ससुद्धा आम्ही मस्त करत होतो. सोलापुरी लेझिमचा सुद्धा या ठिकाणी ठेका आम्ही धरला होता आणि मग खूपच सगळ्यांसोबत मजा मजा आणि मजा आली.
ये ना प्रिये, प्रिये साधना, ये ना प्रिये.
मनाच्या
धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना, जरासी लाजत मुरडत येना, सखे ग साजनी येना, जराशी जरीत सोडून येना, सखे ग साजनी येना.
नमस्कार सर्वांना, आता आम्ही आहोत bhandardara परिसरातल्या कोलटेंबे गावात आणि हा दिसतोय समोर कोलटेंबे धबधबा. अतिशय सुंदर, सेफ, तुम्हाला जवळजवळ हा धबधबा पाहता येतो. या ठिकाणी वन विभागाने जाण्यासाठी रेलिंग केलेलं आहे आणि आता हा धबधबा मी तुम्हाला थोडासा झूम करून दाखवतोय. सेफ आहे, धबधब्याच्या जवळ जाऊन तुम्हाला फोटो व्हिडिओग्राफी करता येते. पावसाळ्यामध्ये एकदा तरी या ठिकाणी नक्की भेट द्या. अतिशय सुंदर वातावरण या ठिकाणी आहे आणि या परिसरात नेमकं कशा पद्धतीचं वातावरण आहे तुम्हाला मी आता दाखवतोय.
बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया. अभी जिंदा हूँ तो भी लेने दो, जी लेने दो, बरसात में पी लेने दो.
ओके.
अरे थांबा हो, मी पण जातो.
नमस्कार, मी आता आहे कोलटंबे गावांमध्ये आणि या कोलटंबे गावाचा हा आहे vasundhara waterfall. Bhandardara परिसरातला हा अतिशय प्रसिद्ध असा धबधबा आहे आणि या धबधब्याला यायला काहीच अडचण नाही. तिथपर्यंत तुम्ही जवळपास 1 किलोमीटर अंतरावर गाडीनं येऊ शकता. फॅमिलीसोबत, मित्रांसोबत यायला काहीच अडचण नाही. अतिशय सेफ तुम्हाला एन्जॉय करता येईल या ठिकाणी. आपण पाहतो या ठिकाणी काही पर्यटक आहेत ते या ठिकाणी फॅमिलीसोबत येऊन अतिशय उत्साहाने एन्जॉय करतात. सेफ आहे, सुरक्षित आहे. थोडंसं इथल्या लोकल गाईडला घेऊन तुम्ही आलात तर अतिशय सुंदररित्या तुमचा हा वर्षा सहल या ठिकाणी होऊ शकते.
आज मित्रांबरोबर कोलटंबे या ठिकाणच्या Vasundhara वॉटरफॉलला आम्ही भेट दिली.
vasundhara waterfall.
अतिशय निसर्गसंपन्न असा हा परिसर आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण फॅमिलीला, लहान मुलांना, घरच्यांना अतिशय सुरक्षितरित्या या धबधब्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. त्यामुळं सगळ्यांनी तसं नियोजन करावं. आता सध्या जो काही पुण्याचा प्रकार घडलाय त्यामुळं लोकांच्या मनामध्ये भीती बसलेली आहे की धबधब्याच्या इथं जाणं धोक्याचं आहे. पण या ठिकाणी जर का तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी कोणताही धोका नाही आहे आणि अतिशय सुंदर असा हा धबधबा वाहतोय. त्याचे तुषार वाऱ्यामुळे चारी बाजूला उडतायत. अतिशय मनाला आल्हाददायक असा हा परिसर आहे. त्यामुळे सर्व पर्यटकांनी निश्चित या धबधब्याला भेट द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
आता आम्ही आहोत सामरत गावाच्या परिसरात आणि हा परिसर सगळ्या धुक्यांनी व्यापून गेलाय, झाकून गेलाय. आता आपल्या गाडीचं सारथ्य करतायत मदन सर. मदन सर, कसं वाटतंय?
पाऊस पडत आहे, अतिशय सुंदर वातावरण आहे, धुकं चारी बाजूला आहे. 20 फुटाच्या पुढं काय आहे ते दिसत नाही, लाईट लावून देखील दिसत नाही. निसर्गाचं एक वेगळंच रूप आहे, छान आहे, सुंदर.
पाटील सर, काय सांगाल?
एकदम छान वातावरण आहे. असा धुके मी तर पहिल्यांदा अनुभव घेतोय आणि एकदम छान धुके आहे. एकदम मस्त मजा करत आहोत. स्वप्नील सर, मी, आमचे परममित्र मदन पोलके सर, आदरणीय आमचे परशुराम कोकणे सर व आमचे नवीन झालेले मित्र गावचे रहिवासी दिलीप बांबुरे सर, या सर्व मित्रांनी मिळून ट्रिप काढलेली आहे. ट्रिप फुल्ली एन्जॉय झाली आहे. प्लॅन मस्त केलाय कोकणे सरांनी आणि प्लॅन नुसार सर्व होत आहे. आणि
निसर्गाने पण साथ दिली.
निसर्गाचा, पावसाचा, धुक्याचा, पावसाचा, धबधब्यांचा पूर्णतः आनंद घेतलेला आहे.
धबधब्यांचा, माशांचा, कोंबड्यांचा, सगळ्यांचा आज संध्याकाळी खेकड्याचा बेत आहे.
खेकड्यांचा संध्याकाळी फडशा पाडणार आहोत.
दिलखुश पार्टी झालेली आहे.
तुम्ही बाहेर पाहू शकता धुकं किती वाढलेलं आहे.
सुंदर ट्रिप झाली, आनंद वाटत आहे.
Yes yes Diliprao.
Thank you.
सुंदर ट्रिप झाली सर. आमच्याकडं तुम्ही आले पर्यटनासाठी, आनंद वाटला. पुन्हा या, पुन्हा या, पुन्हा आपण फिरायला जाऊया.
कुठे इथे काय आहे का? नाही, काय नाहीये.
Madan sir, Arvind sir, Swapnil sir आणि दिलीपराव यांच्यामुळं ही भटकंती स्मरणीय झालेली आहे आणि निसर्गाने सुद्धा साथ दिली आम्हाला. धुक्यांची चादर, वॉटरफॉल जबरदस्त. आजवर बरेचदा इकडे आलोय पण या वातावरणात नाही आलो, त्यामुळे हे सगळं जवळ पाहण्यात होतं. आता मात्र आम्ही सगळं हे पाहतोय, धुक्यामध्ये सगळे झाकून गेले. अगदी एक फुटावर, 1 किलोमीटर अंतरावर रतनगड आहे, मात्र दिसत नाहीये. एरवी कारमध्ये तुम्ही आलात तर रतनगड अगदी कमीत कमी 25 ते 30 किलोमीटर अंतरावर दिसतो. आणि आता आम्ही या रतनगडच्या पायथ्याला आहोत. परिसरात रतनगड दिसत नाहीये, पूर्ण झाकून गेलाय धुक्यामध्ये. हा साम्राज्य गावचा परिसर पूर्ण झाकून गेलेला आहे धुक्यात.